नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026चं एक्झामिनेशन पेपर 2 इतिहास या विषयातून प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी कुठला असा आपल्या अभ्यासक्रमातील घटक आहे ज्यापासून अभ्यासक्रमाला सुरुवात करायला हवी ते आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर आहे. एक असतो पेपर 1. आता पेपर 1 जो आहे तो जनरल पेपर आहे आणि यामध्ये आपण मॅक्सिमम स्कोअर करू शकतो. 10 युनिट्सवर आधारित याचं सिलेबस आहे. सेम त्याचप्रमाणे पेपर 2 आपल्याला पाहायला मिळतं. पेपर 2 मध्ये 100 आपल्याला क्वेश्चन्स येतात आणि 200 गुणांसाठी पर्टिक्युलर ही परीक्षा, टोटल 300 गुणांसाठी ही परीक्षा होत असतं. त्यापैकी 200 गुण जे आहे ते पूर्णतः हिस्ट्रीवर आधारित आपल्याला दिसून येतं. पेपर 2 हिस्ट्रीवर आधारित आपल्याला दिसून येतं. सो अभ्यासक्रमातील लक्षात घ्या, अँशियंटचा असा भाग आहे अँशियंट हिस्ट्री ज्यावर 3 युनिट आधारित आहे. त्यानंतर मेडिवल हिस्ट्रीवर 3 युनिट आहे, मॉडर्न हिस्ट्रीवर आपले 3 युनिट आधारित आहे आणि इतिहास लेखनशास्त्रावर 1 युनिट आहे. सो अशा प्रकारे टोटल 10 युनिट्सचा हा पार्ट आहे, 10 युनिटचा हा सिलेबस आहे. सो या 10 युनिट्समधून आपल्याला अभ्यासक्रम कशा पद्धतीने कव्हर करायचा आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन इतिहास या विषयातून टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर्सपर्यंत आहे, म्हणजे 1 ऑक्टोबरपासून बघा, 1 ऑक्टोबरपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. तर जर 1 तारखेपासून म्हणजे आजपासून जरी आपण जॉईन केलेलं तरीही नेक्स्ट 2026ची एक्झामिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी राहील. सेकंडली, डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन 5 वाजता मिळेल. लाईव्ह सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर अपडेटेड स्वरूपाचे नोट्स आहे, आपल्या प्रॅक्टिससाठी MCQs आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉक टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो पेपर 1 पेपर 2 वर फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो याची फीज आहे 12,000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1, कारण पेपर 2 इतिहास या विषयावर पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 1 ऑक्टोबरपासून, याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 हिस्ट्रीच्या कोर्सला जॉईन करून घ्या. सर्वप्रथम अभ्यासक्रमातील कुठला असा भाग आहे ज्यापासून आपण सुरुवात करायचं आहे, तर लक्षात घ्या, सुरुवातीच्या 3 युनिट जे आपल्या आधारित आहे, युनिट 1, युनिट 2 आणि युनिट 3. या 3 युनिटवर जर आपण लास्ट इयरचं सोडलं आणि त्याच्या पूर्वी तर 30 पेक्षा अधिक प्रश्न आपल्याला या भागातून विचारलेले आहेत. ठीक आहे, तर याचा अर्थ डायरेक्टली हा घटक आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर असे कोणते टॉपिक्स आहे ज्यामध्ये बघा, पुरातत्वीय स्रोत व्यवस्थित करा, या भागातून जे आहे वारंवार प्रश्न येत आहे. साहित्यिक स्रोत एक महत्त्वाचा टॉपिक आहे, यातून देखील प्रश्न येतातच. विदेशी विवरण ज्यामध्ये युनानी, चीनी, अरबी विद्वानांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. नवपाषाण काल आणि ताम्रपाषाण काल हा एक महत्त्वाचा घटक आहे. सिंधू सभ्यतेचा अभ्यास करा. वैदिक तथा उत्तर वैदिक काळाचा हा टॉपिक सोडायचा नाही. महाजनपद, 16 महाजनपदांचा अभ्यास करा, कारण मॅच the पियरसाठी इथून प्रश्न येतात. दक्षिण भारतातील महापाषाण काळ हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि डायरेक्टली महापाषाण काळावर प्रश्न परीक्षेमध्ये <coughs> विचारले जात आहे. जैनिझम, बुद्धिझम, ऑब्व्हियसली जैन संगीती, बुद्ध संगीती यांवर सरळ सरळ प्रश्न आपल्याला लास्ट इयर तर नाही पण त्यापूर्वी आपल्याला परीक्षेमध्ये आलेले आहे. याचा अर्थ जैनिझम आणि बुद्धिझम देखील तितकंच आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त इंडो रोमन व्यापार, 16 संस्कारांविषयी अभ्यास करा. मेगस्थनीजने काय वर्णन केलेलं आहे थोडा डीपली अभ्यास करा. प्राचीन अँशियंट टाइम पिरियडमधील प्रमुख जे बंदरगाह आहे यांचा अभ्यास करा. गुप्त शक संवत काय, गुप्तकालीन शिक्के, गुप्तकालीन प्रशासन याचा तुम्ही अभ्यास करून घ्या. सातवाहनकालीन प्रशासनाचा अभ्यास करा. मंदिर स्थापत्य कला, वाकाटककालीन मंदिर, कारण अँशियंट टाइम पिरियडचं जे मंदिर स्थापत्य कला आहे अँशियंटचं स्पेशली त्यांवर प्रश्न विचारलं जातं. मग ते लेणी असू द्या, ठीक आहे, चोलकालीन स्थापत्यकला असू द्या किंवा परमाण स्थापत्य शैली असू द्या, सगळंच हे टॉपिक महत्त्वाचं आहे. त्याच्या अवतीभोवती आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जात आहे. त्याचप्रमाणे युनिट 2चं तुम्ही कुठून अभ्यास करणार तर पहा, युनिट 2चे प्रमुख जे टॉपिक्स आहेत त्यामध्ये सिकंदरचं आक्रमण झालं, मौर्य साम्राज्य, सातवाहन, कुशाण, संगम साहित्य, वास्तुकला करा, मग गांधार, मथुरा आणि अमरावती शैली, गुप्त वाकाटक काळ सोबतच येथील जे राज्य प्रशासन व्यवस्था आहे म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे त्याचा देखील अभ्यास करायचा आहे. गुप्तकालीन मंदिर स्थापत्यकला सोबत शिक्के म्हणजे नाण्यांचा देखील अभ्यास करावा लागतं. वाकाटकांवर प्रश्न आलेले आहे आणि हर्षकालीन प्रशासनावर देखील प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये येतात. याचा अर्थ युनिट 2 आणि युनिट 2चे 1 आणि 2चे हे टॉपिक सोडायचं नाही. आता युनिट 3 कडे चला. युनिट 3 असं पाहिलं तर छोट्या छोट्या वंशांचा आपण इथे अभ्यास करतो, ज्यामधून पश्चिमी चालुक्य, राष्ट्रकूट, दक्षिण भारतातील पल्लव आहे, चोल आहे, बंगालचे पाल, गुर्जर प्रतिहार, शैववाद, वैष्णववाद हा एक महत्त्वाचा टॉपिक लास्ट 2 इयर्सपासून आपल्याला परीक्षेमध्ये वारंवार येत आहे. तर अशा प्रकारे अँशियंटचे 3 युनिटमधून हे टॉपिक तुम्हाला स्किप करायचं नाही.
जेव्हा आपण अँशियंट हिस्ट्रीचा अभ्यास करून घेतलेलं त्यानंतर आपण युनिट 4 कडे चालूया. युनिट 4 मध्ये आहे मध्यकालीन भारतीय साधने. जसं अँशियंट टाइम पिरियडचे सोर्स आपण अभ्यास करतो त्याचप्रमाणे मिडिवलचे सोर्स अभ्यास करायचा आहे. दिल्ली सुलतानशाहीमध्ये मोहम्मद गोरी, खिलजी म्हणजे पूर्णतः आपण इथे जे आहे गुलाम वंशापासून तर आपण सय्यद लोधी वंशापर्यंत जे भाग आहे ते आपण अभ्यास करायला हवं. लोधीचा अभ्यास करून झालं, मग मुघल साम्राज्याची पायाभरणी होणार. बाबरपासून औरंगजेबपर्यंत म्हणजे 1707 पर्यंत करा. 1707 पासून तर 1857 पर्यंतचा टाइम पिरियड अभ्यास करा. विजयनगर बहामनींना सोडायचं नाही. मराठ्यांचं उद्भव आणि शिवाजी महाराजांद्वारे स्वराज्याची स्थापना आणि पेशव्यांच्या अधीन कशा प्रकारे साम्राज्याचा विस्तार झाला हा घटक आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर मित्रांनो युनिट 5 कडे जायचं. युनिट 5 देखील मध्यकालीन इतिहासावरच आधारित आहे. ज्याप्रमाणे दिल्ली सुलतानशाहीचा आपण राजनैतिक व्यवस्था अभ्यास करतो त्याचप्रमाणे युनिट 5 मध्ये आपण दिल्ली सुलतानशाहीचं प्रशासन कसं होतं. आता प्रशासनामध्ये केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय प्रशासनाचा अभ्यास करा. सूरवंशाचा आपण अभ्यास करणार आहोत आणि शेरशाह सुरीचं प्रशासन सोडायचं नाही. मुघलांचं केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय प्रशासन सोबतच दक्षिण भारतातील प्रशासकीय प्रणाली यामध्ये विजयनगर आणि बहामनीचं प्रशासन आपल्याला अभ्यास करायचा आहे. मराठा प्रशासनाला देखील इथे सोडू नका. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे युनिट 5 मधील. आता युनिट 6 बघा, सुफी सिलसिले आहे. भक्ती आंदोलन, शैववाद, वैष्णववाद, then Indo Islamic वास्तुकला, मुघल वास्तुकला, ठीक आहे, क्षेत्रीय वास्तुकलांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आपण इंडो इस्लामिक वास्तुकला, मुघल वास्तुकला, इंडो अरेबिक वास्तुकला, मुघल उद्यान, मराठा दुर्ग हे प्रमुख घटक आहे जे आपल्याला अभ्यास करायचा आहे. नक्कीच या पद्धतीने अभ्यास केला तर येणाऱ्या परीक्षेमध्ये व्यवस्थित स्कोअर करू शकता.